नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि थेटच वाटाघाटी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कशावर? युक्रेनच्या युद्धाबद्दल. आणि या वाटाघाटी करताना युक्रेनला सांगितलंच नाही. युक्रेनला न कळवताच युक्रेन प्रश्नावर आपण वाटाघाटी करूया अशा प्रकारचं संभाषण डोनाल्ड ट्रम्प यांनी व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत केलं. अमेरिकेचे एक शिक्षक रशियामध्ये बंधक बनवले होते. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पश्चिम आशियासाठी असलेल्या विशेष दूतांनी, म्हणजे अमेरिकेचा युक्रेनसाठी पण एक विशेष दूत आहे जे अमेरिकेच्या लष्करातले तीन स्टार जनरल आहेत, पण त्यांनाही न सांगता अमेरिकेचे जे पश्चिम आशियासाठी जे विशेष दूत आहेत त्यांनी रशियात जाऊन हे जे शिक्षक आहेत त्यांना, म्हणजे रशियाच्या ताब्यात जो एक अमेरिकन नागरिक होते त्यांना अमेरिकेत आणलं आणि रशियानी जी दिलदारी दाखवली त्याचं कौतुक डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. आणि त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी बराच काळ ट्रम्प सॉरी ट्रम्प यांनी व्लादिमीर पुतीन यांच्याशी वाटाघाटी केल्या, फोनवर चर्चा केली. आणि आता अशी चर्चा आहे की सौदी अरेबियामध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन हे एकमेकांना भेटतील. यामुळे युक्रेनमध्ये आणि संपूर्ण युरोपात मोठा बॉम्ब गोळा पडलेला आहे. युक्रेनचे अध्यक्ष वोल्दिमीर झेलेन्स्की यांनी नुकतीच the economist या नियतकालिकाला मुलाखत दिली होती आणि त्याच्यात त्यांनी हीच शक्यता, हीच भीती वर्तवली होती की अमेरिकन आणि रशियन लोकांना एकत्र येऊन देऊ नका, त्यांची सोबत सोडू नका, त्यांच्यासोबत राहा तरच आपल्याला या सगळ्या याच्यात वाटाघाटी करता येतील. अर्थात त्यांना युक्रेनच्या हिताची पडलेली होती, पण डोनाल्ड ट्रम्प यांना युक्रेनशी काही देणं घेणं नाही. डोनाल्ड ट्रम्प जेव्हा सत्तेत आले तेव्हा त्यांनी म्हणजे निवडणुकांच्या काळात असं घोषित केलं होतं की मी युक्रेनचा प्रश्न असा टिचकी वाजवून सोडू शकेन. आणि सत्तेत आल्यानंतर त्यांनी एक आपल्या ट्रूथ या समाज माध्यमातनं एक व्लादिमीर पुतीन यांच्यासाठी एक प्रेम संदेश पाठवला होता. त्याच्यात त्यांनी रशियाचं कौतुक केलं होतं दुसऱ्या महायुद्धात. आणि हे खरं आहे की दुसऱ्या महायुद्धात रशियाने प्रचंड मोठं बलिदान दिलं होतं आणि त्याच्यामुळेच मित्र राष्ट्रांचा, दोस्त राष्ट्रांचा विजय होऊ शकला होता. आणि त्याच्याबद्दल त्यांनी कौतुक करून त्यांना युद्ध थांबवावं असं आवाहन केलं होतं. अर्थात त्याला व्लादिमीर पुतीन यांनी कोणतीही भीक घातली नव्हती, कारण वाटाघाटी झाल्याशिवाय युद्ध थांबणं अशक्य आहे.
आणि त्यानंतर हे जे सगळे पाश्चिमात्य देशांचे नेते होते, पत्रकार होते, त्यांना असं वाटत होतं की आता डोनाल्ड ट्रम्प कडक भूमिका घेतील. जो बायडन यांच्या काळात रशियाविरुद्ध जे काही आर्थिक निर्बंध लादले होते त्याच्याहून कडक आर्थिक निर्बंध लादावे लागतील तरच रशिया वठणीवर येईल. कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा अपमान, म्हणजे महाराष्ट्राच्या भाषेत बोलायचं तर डोनाल्ड ट्रम्प यांचा अपमान, अमेरिकेचा अपमान व्लादिमीर पुतीन यांनी केला असल्यामुळे आता अमेरिका काही यांना सोडणार नाही. पण प्रत्यक्षात झालं उलटच. ट्रम्प यांनीच पुतीन यांना इलू इलूचा मेसेज पाठवला. असा मेसेज पाठवण्यापूर्वी किमान आपल्याला काय मिळतंय, आपल्या ताटात काय पडतंय ह्याचा तरी विचार करायचा, अशा प्रकारची भावना अनेक तथाकथित आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. कारण रशियानी दोन हजार चौदा साली क्रायमिया म्हणून भाग आहे जो युक्रेनकडे होता, पण रशियाचा दावा आहे की हा रशियाचा भाग आहे. तो क्रायमियाचा भाग रशियाने ताब्यात घेतला होता. जो ब्लॅक सी आहे त्याच्यात ते महत्त्वाचं बंदर आहे आणि त्याच्यामुळे बाकी, कारण रशियाची बरीचशी बंदरं आहेत ती हिवाळ्यात गोठतात आणि त्यामुळे हे जे क्रायमिया भाग आहे तिथून रशियाला युरोपशी किंवा इतर देशांशी व्यापार करणं शक्य होतं आणि त्यामुळे ते क्रायमिया रशियाने ताब्यात घेतलं होतं. त्याच आसपास युक्रेनचा एक लचकाही रशियाने तोडला होता, अर्थात तिथे बंडखोरांचं सरकार तिथे स्थापन केलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार बावीस साली रशियाने फेब्रुवारी महिन्यातच रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं आणि रश युक्रेनचा जो जो एक दशांश म्हणजे दहा टक्क्याहून जास्त भाग आज रशियाच्या ताब्यात आहे. त्यातल्या काही भागात रशियाने एक स्वतंत्र देश म्हणजे त्यांचं एक सरकार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे. बाकीचा भाग रशियाच्या ताब्यात आहे आणि अमेरिकेच्या आणि युरोपीय देशांच्या मदतीशिवाय युक्रेन ही लढाई लढू शकत नाही. मधल्या काळात युक्रेननी बरंच शौर्य दाखवलं, रशियाला धक्के दिले, रशियावर एका प्रकारे ड्रोनच्याद्वारे आक्रमणही केलं, पण रशियाचा आकार, युक्रेनचा आकार, रशियाचं शस्त्रसंपदा, युक्रेनची शस्त्रसंपदा काही तुलना होऊ शकत नाही. आता डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले, त्यांना हे युद्ध लढण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही. त्यांना वाटत आहे की हे जो बायडन यांनी त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या आर्थिक हितसंबंधांपोटी, म्हणजे युक्रेनला त्यांचे बिझनेस इंटरेस्ट होते, त्यांच्या मुलाचे तिथे धंदे होते, त्यांच्या जवळच्या लोकांचे तिथे धंदे होते, हे धंदे वाचवण्यासाठी त्यांचं युक्रेनबद्दल एवढं हे चालू होतं आणि त्यामुळे युक्रेन युद्धातनं लवकरात लवकर माघार घ्यायची हे त्यांनी आधीच सांगितलं होतं.
पण ही माघार घेताना किमान अमेरिकेने आत्तापर्यंत जो खर्च केलाय, ज्या काही गोष्टी केलेत त्याच्याशी सुसंगत भूमिका घेतील असं युरोपीय देशांना वाटत होतं. पण प्रत्यक्षात अमेरिकेचे रक्षा सचिव पीट हेगसेथ यांनी जे वक्तव्य केलंय त्यांनी तर या सगळ्या ले देशांची गाळण उडालेली आहे. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलंय की युक्रेन हा नेटोचा सदस्य होणार नाही, विषय संपला. याच गोष्टीसाठी रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं होतं, कारण शीतयुद्ध समाप्त होत असताना रशियाला असं सांगण्यात आलं होतं की आता नेटोची गरज नाहीये, कारण आता शीतयुद्ध संपलंय आणि त्यामुळे आता काही नेटोची गरज नाहीये, पण नेटो काही गेलं नाही. दुसरी गोष्ट, रशियाच्या प्रभावाखाली जे देश होते, म्हणजे जे पूर्वी सोव्हिएट रशियाचा भाग होते, कालांतराने ते स्वतंत्र झाले. रशियाची अशी अपेक्षा होती की या देशांवर रशियाचा प्रभाव कायम राहील, पण अमेरिकन डीप स्टेटनी, खास करून जेव्हा जेव्हा डेमोक्रेटिक पक्षाचं सरकार होतं तेव्हा त्या काळामध्ये अमेरिकेने या सगळ्या भागामध्ये आपले यू एस एड किंवा इरॅस्मस प्रोग्रॅम, आणि हे सगळं मी एक विद्यार्थी दशेत असताना मी हे सगळं अतिशय जवळनं बघितलेलं आहे. माझे खूप युक्रेनचे खूप मित्र मैत्रिणी आहेत, होत्या, आता खूप वर्ष झाली याला पण. आणि फक्त युक्रेन नाही, मॉल्दोवा, बेलारूस, रुमेनिया, बुल्गेरिया ह्या सगळ्या भागातनं, इस्टोनिया, लॅटविया, लिथुएनिया सगळीकडनं. आणि या भागात कशा प्रकारे युरोपीय महासंघांनी आणि अमेरिकेनी सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या माध्यमातनं प्रवेश केला आणि या विद्यार्थ्यांना हाताशी धरून त्यांनी तिथे अनेक ठिकाणी क्रांती घडवले आणि या त्याच्याद्वारे रशियाला वेसण घालण्याचा प्रयत्न केला. कालांतराने युक्रेनमध्ये सुरुवातीला मिश्र सरकार आलं, नंतर आता अमेरिकेच्या बाजूचं झेलेन्स्की सरकार आलं आणि रशियासाठी ही लक्ष्मण रेषा अमेरिकेने आणि पाश्चिमात्य देशांनी ओलांडली. रशियाच्या जेव्हा लक्षात आलं की अमेरिका आता कमकुवत आहे, अफगाणिस्तानमधनं अमेरिकेने जी काही नामुष्कीदायक माघार घेतलेली ते बघता आता अमेरिकेला दाबलं तर अमेरिका मागे जाईल, हा विचार करून रशियाने युक्रेनवर हल्ला केला. अर्थात रशियाचा अंदाज थोडासा चुकला होता, पण हेही खरं आहे की पाश्चिमात्य देशांनी जो प्रयत्न केला की स्वतःचं सैन्य तिथे न पाठवता युक्रेनला पैशाची आणि शस्त्रास्त्रांची मदत करून हे युद्ध जिंकायचं किंवा रशियावर आर्थिक निर्बंध टाकून त्याला शरण यायला भाग पडायचं, तेही अपयशी ठरलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना याच्यातनं बाहेर पडायचं आहे आणि त्यामुळे पीट हेगसेथ यांनी स्पष्ट केलेलं आहे, अगदी स्पष्ट केलेलं आहे की युक्रेन हा नेटोचा भाग असणार नाही, आज नाही कधीही नाही. हेच पुतीन यांना हवं होतं. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की अमेरिका, म्हणजे आता हे युद्ध विराम झाल्यानंतर अमेरिका युक्रेनमध्ये सैन्य पाठवणार नाही, संपला विषय. रशियालाही हेच हवं आहे. या सगळ्या पाश्चिमात्य देशांकडनं असं सूचित केलं जात होतं की जेव्हा जर काही युद्धविराम झाला तर एकतर युक्रेन नेटोचा भाग होईल, नेटोचं सैन्य युक्रेनचा जो उर्वरित भाग आहे जो रशियाच्या ताब्यात नाही त्याचं रक्षण कसं करायचं, त्याची पुनर्बांधणी, याच्यासाठी पाश्चिमात्य देश तिकडे घुसतील, म्हणजे किमान पंच्याहत्तर ऐंशी टक्के युक्रेन तर आपल्याला मिळेल.
पण त्यालाही या पीट हेगसेथ यांनी नकार दिलेला आहे. तिसरी गोष्ट ज्याच्यातनं युरोपियन देशांना तर धडकी भरलेली आहे की जर नेटो देशांचे म्हणजे सर्वात जर्मनी, पोलंड, हंगेरी, हंगेरी तर जाणार नाही कारण तो एकदम ट्रम्पच्या खास जवळचा माणूस आहे विक्टर ओब्रान, पण फ्रान्स, ह्या सगळे लोकांनी जर या देशांनी जर युक्रेनमध्ये सैन्य पाठवलं आणि रशियाने उद्या त्यांच्यावर हल्ला केला तर या नेटो देशांच्या सैन्याच्या मदतीलाही अमेरिका जाणार नाही. विषय संपला. बघा म्हणजे हे किती भीषण आहे ते. आणि त्यामुळे या सगळ्या लोकांना वाटतंय की ट्रम्प यांनी वाटाघाटी करण्याच्या आधीच तलवार ठेवून दिलेली आहे. रशियाला तर अशा गोष्टींनी खूप आनंद होईल, कारण जे जे मागत होतो ते घासाघीस न करताच मिळालं. तर आता बदल्यात काय हवंय, तर ते बदल्यात अमेरिका काय घेतं ते बघणं महत्त्वाचं आहे. जसंही म्हटलं, अमेरिकेला ट्रम्प यांना दोन वर्षांनी निवडणुकांना सामोरं जायचं आहे, त्याच्यात त्यांना विजयी व्हायचं असेल तर अमेरिकेत महागाई कमी असणं आवश्यक आहे. महागाई कमी असायची तर तेलाचे भाव कमी होणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे अमेरिका जेव्हा केव्हा सौदी अरेबियाशी वाटा सौदी अरेबियामध्ये वाटाघाटी करेल, कदाचित नरेंद्र मोदी आज अमेरिकेत जात आहेत, म्हणजे गेलेले आहेत ऑलरेडी, आज त्यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर भेट आहे. मोदीही ट्रम्प यांना सुचवू शकतात की भारतही याच्यामध्ये, कारण भारत हा रशियाचाही अगदी जवळचा मित्र आहे आणि अमेरिकेचाही जवळचा मित्र आहे, त्यामुळे भारतातही या वाटाघाटी होऊ शकतात. ते झालं तर भारताचं स्थान आंतरराष्ट्रीय क्षेत्रात खूप मोठं होईल. पण नाही झालं, अगदी सौदी अरेबियात झालं तरी ट्रम्प यांचा प्रयत्न राहील की रशियाने तेलाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढवावं. म्हणजे तुम्हाला जे हवंय ते आम्ही तुम्हाला देतोय, आता आम्हाला जे हवंय ते तुम्ही द्या. काय द्या? तेलाचं उत्पादन वाढवा, म्हणजे तेलाच्या किमती कमी होतील, महागाई कमी होतील, भारतातही महागाई कमी होईल, व्याजदर कमी होतील, अच्छे दिन येतील. दुसरी गोष्ट, चीनला वेसण घालायला आत्ता जे चीन रशियाच्या जीवावर उड्या मारतंय, कारण चीनचा जो युरोपशी व्यापार आहे तो रशिया थ्रू होतोय, रशियाकडनं चीनला स्वस्त दरात इंधन मिळतंय, तर चीनला वेसण घालायला रशियानी पुढाकार घेतला पाहिजे. कदाचित अशी भूमिका ट्रम्प रशिया ट्र पुतीन पुढे मांडतील आणि पुतीन त्याला होही म्हणतील, सांगता येत नाही. हे पुतीन काय पूर्ण अमेरिकेच्या शरणागती पत्करणार नाहीत, पण रशियालाही भीती आहे की चीनची आज त्यांना गरज आहे, पण आज रशियालाही भीती आहे की चीन ज्या प्रकारे विस्तारवाद करतोय ते बघता, खास करून पूर्व रशियाचा, सायबेरियाचा आणि हा सगळा भाग आहे, तिथे उद्या चीन दावा करेल आणि चीन त्याचा लचका तोडेल, आणि त्यामुळे रशियालाही अशा प्रकारची तळ्यात मळ्यात भूमिका हवीच आहे. अमेरिकेने जर ती त्याला देऊ केली, भारताने जर त्याच्यात मदत केली तर यातनं एक चांगलं बॅलन्स ऑफ पॉवर होऊ शकेल. अर्थात त्याच्यामध्ये युक्रेनचा बळी जाईल, युक्रेनचं संपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि ज्या अपेक्षेवर ते होते की अमेरिका आपली पुनर्बांधणी करेल, युरोप आपल्याला सैन्य देईल, हे सगळे देश आपल्याला युरोपियन महासंघ किंवा नेटोमध्ये घेतील, ते जर झालं नाही तर मग युरोपचं कठीण आहे. आता हा निर्णय आधी वाटाघाटी होऊन द्यायचे आहेत आणि वाटाघाटी जर यशस्वी झाल्या तर युरोपला निर्णय घ्यायचा आहे की अमेरिकेच्या शिवाय युक्रेनचं आपण रक्षण करायचं आहे का, का युक्रेनला सोडून द्यायचं आहे. दोस्त दोस्त ना रहा, यार यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, असं आज झेलेन्स्कीवर म्हणायची वेळ आलेली आहे. पण आंतरराष्ट्रीय राजकारणात हीच तर गोष्ट चिरस्थायी सत्य आहे. कोणी कोणाचा मित्र नाही, कोणी कोणाचा शत्रू नाही, फक्त हितसंबंध, तुमचे राष्ट्रीय हित हेच एकमेव सत्य आहे. आणि त्या सत्याला जो कोणी नाकारेल, जो कोणी कुठल्या तरी काल्पनिक गोष्टींमागे धावेल, जसे आपले पंडित जवाहरलाल नेहरू धावले होते, तर त्यांच्या पड नशिबात गद्दारी, त्यांच्या नशिबात पाठीत सुरा खुपसणं, त्यांच्या नशिबात मानहानी हीच लिहिलेली असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.